हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, रुद्रचं फायनली सिटी स्कॅनचा रिपोर्ट पण आलेला आहे आणि ते सगळं आता व्यवस्थित आहे. आणि सिटी स्कॅनमध्ये म्हणजे काहीच आलेलं नाही आहे त्याच्यामध्ये, तर सगळं म्हणजे हरण्या पण नाही आणि अपेंडिक्स पण नाही आहे, काहीच नाही आहे, सगळं नॉर्मल आहे. फक्त रुद्रला असं बाहेरचं खाण्यामुळं झालं आहे. त्या दिवशी पिझ्झा खाल्ला होता, पिझ्झामुळं झालं आहे सगळं. पिझ्झा सगळा बाहेर आला आहे, पिझ्झामुळे एवढा प्रॉब्लेम झाला सगळ्या रुद्राचा. तर रुद्र इकडे, रुद्राची हालत बघा खराब झाली, पूर्ण हात सुजलाय. आणि आज म्हणजे सलाईन वगैरे आता काढलंय त्याचं, म्हणजे खूप हात सुजला होता त्यामुळे आउट झालं होतं पूर्ण. आउच दुखायले ना पिल्लू? काय मग कसं वाटायलंय? स्कूल किती दिवस झाला? आठ आठ दिवस झालं स्कूल नाही आहे, कारण की आज म्हणजे स्कूलच्या कधी सुट्ट्या होत्या अगोदर सुट्ट्या होत्या, हां आठ दिवस सुट्ट्या दिल्या होत्या त्यांना. मग त्याच्यानंतर हे चार पाच सहा दिवस त्याचं दुखणं चालू झालं, म्हणजे पाच सहा दिवस झाला असेल, कारण की आम्हाला ॲडमिट होऊन आज चौथा दिवस आहे. तर आज आम्हाला डिस्चार्ज पण भेटणार आहे आणि सगळे त्याचा रिपोर्ट वगैरे सगळं व्यवस्थित आहे, फक्त बाहेरचं खाण्यामुळं झालं आहे त्याला. तर गाईज तुम्ही पण जरा खायचं कमी करा, पोरांना खायला कमी द्या. आम्हाला आता रुद्र अजिबात बाहेरचं खाणार नाही आहे, कारण की त्याचं कंटिन्यू चालू होतं की नाही का, कुरकुरे आण, चिप्स आण, पिझ्झा पिझ्झा खाल्ला मस्तपैकी, तर पिझ्झा सगळा बाहेर आलाय रुद्रचा, आहे ना रुद्र? सगळं गाईज एवढं घाबरवलं आम्हाला की वास, म्हणजे सोनोग्राफी पण काढल्या सगळ्या,
अगी तर माणूस पडलं बिडलं तरी
नाही पडत, सोनोग्राफी पण काढल्या, सोनोग्राफी पण त्याच्यामध्ये काय काय लागले नवीन नवीनच, त्याच्यामध्ये पण समजना. पोट तर दुखायचं राहीना गाईज, अजिबातच पोट दुखायचं राहत नव्हतं, कंटिन्यू पोट दुखत होतं त्याचं. आम्हाला पण काय सुधरेना, कारण की तो कंटिन्यू पोट धरून बसायचा त्यामुळे. तर आता जरा बरं आहे, तरी पण एवढं पण नाही बरं, म्हणजे पोट अजून थोडं थोडं दुखतच आहे त्याचं. तर ते डॉक्टर बोलले <coughs> की थोडं थोडं दुखतच राहणार आहे, एकदमच ते बंद नाही होणार. मग आता मेडिसिन वगैरे द्यायच्या त्याला कंटिन्यू, आता थोडे दिवस चालू ठेवायचेत दोन तीन महिने, तर मग ते तेव्हा त्याचं ते पोटाचं थोडं बरं होईल. रुद्र इकडे. मग पिल्लू काही खायचं आता बाहेरचं पिझ्झा खाणार आहेस का नाही? नक्की? हां, तू काय खायचा त्याच्यामुळे झाले तुला सगळं हे?
Pizza burger.
Pizza burger continue खायचं, त्याच्यामुळे सगळं झालं होतं गाईज. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना असं काय देऊ नका, कारण की आम्हाला खूप महागात पडलं हे रुद्राचं दुखणं, कारण की त्रास तर त्रास तेवढा झालाय, शिवाय पैसे तर पैसे पण गेलेत आणि काहीच सुचलं नाही आम्हाला की म्हणजे नेमकं काय करायचं. एवढ्या सोनोग्राफी काढल्या त्याच्यात पण नाही समजलं, अक्षरशः सिटी स्कॅन करावा लागला, त्याच्यामध्ये मग फायनली समजलं आम्हाला की काय झाले नक्की. काहीच नव्हतं, नॉर्मल होतं सगळं काही, पण त्याच्यामुळे एवढं घाबरलो आम्ही की नाही का, म्हणजे समजे ना काय होईल, कारण की रुद्र कंटिन्यू रडायचा, लय रडत होतं पिल्लू आमचं, काय ना पिल्लू, लय रडत होता. हालत बघा गाईज कशी झाली रुद्राची.
आऊच. आता स्कूल पण नाहीये, चार पाच दिवस स्कूलला पण जाता नाही येणार लवकर. एकतर एक्झाम पण आलेल्या आहेत त्याच्या, तरी पण आता थोडंसं आरामच देणार आहे त्याला, अजिबात पाठवणार नाही. आणि पूर्ण आता त्याला डाएट दिलेला आहे, त्याच्यानुसार त्याला जेवण भेटणार आहे. आता काही चांगलं चुंगलं पण भेटणार नाही खायचं. काय रुद्र, खायचं का आता बाकीचं दुसरं काय? काहीच नाही. तर डाएट फॉलो करणार पूर्ण. तुम्हाला गाईज दाखवून मी काय काय रुद्राला डाएट दिलेला आहे तेच आता रुद्र खाणार आहे कंपल्सरी. जे एवढे दिवस काही खाल्लं नव्हतं ते आता सगळं खावं लागणार आहे त्याला. आणि तो पण गपचूप खाईल आता, आहे ना पिल्लू? हम्म, कारण की तेवढा त्रासच झालाय रुद्राला लय, है ना, लय त्रास झालाय. तर गाईज आता आम्ही आज होईल आम्हाला डिस्चार्ज, मग आम्ही जाऊ घरी. आता रुद्रचं चाललंय इथे मस्त खेळणं वगैरे चाललंय. खेळणं म्हणजे आपलं हे चाललंय ते. बोल जरा व्हिडिओ मध्ये सांग ना, तर सांग ना, जे तुम्ही पण खाऊ देऊ नका म्हणा मुलांना वगैरे त्यांनी तुमच्या. हा बोल ना. नाही त्याला लाज वाटते बोलायला, बोल वाटत नाही. तर काही चला मग मी बाकीचं तुम्हाला सांगल काय कसं, पण तुम्ही नक्की टाळा की बाहेरचं मुलांना देऊ नका जास्त, कारण की सध्या लय वातावरण खराब आहे. कारण की मुलं खूप सारे मुलांनाच जास्त पोटाचा आजार व्हायला लागलाय. कारण की आता आम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये तिथं मुलं मुलं आहेत काही काही की त्यांना पोट दुखतंय, म्हणजे पोटाचं ते काय काय आलेत ना, काय पण व्हायला लागलंय एकतर त्याच्यामुळं. आणि बाहेरचं एकतर व्यवस्थित नाही आहे काही खायला पण गेल्यावर. आता आम्ही तर अजिबात देणार नाही आहे जास्त बाहेरचं खाणं, खूप कमी करणार आहे आम्ही पण, कारण की आमचं पण खूप होतंय काहीच बाहेरचं खाणं वगैरे. आणि पिझ्झा तर अजिबातच नाही, सगळं पिझ्झामुळं झालं हे, बाहेरचा पिझ्झा चिकनचा पिझ्झा खाल्ल्यामुळे झालंय सगळं हे. तर आता रुद्राचे पप्पा येणार आहेत थोड्या वेळामध्येच. चांगलं वाटायला ना ते एकदम ओके मध्ये, एकदम आता व्यवस्थित वाटतंय रुद्र. तर गाईस फायनली आम्ही आज चाललोय आता घरी आणि आमचा झालाय डिस्चार्ज. हे काढायचं खाली रिसेप्शनला काढूया. झालाय फायनली डिस्चार्ज वगैरे आमचा, तर आम्ही चाललोय आता घरी. रुद्राला पण असं मस्त वाटतंय, जरा ठीक वाटतंय. जरी काय दुखलं विकलं तर परत यायला लागेल, त्याच्यामुळे काय खायचं नाही.
आपल्याला बुधवारी भेटा बोलायला भेटायला.
वेनसडेला बोलवलंय, परत बोलवलंय आम्हाला चेकअपसाठी, मग आम्ही येऊ आहे ना रुद्र. तर गाईज चला फायनली मग जातोय आम्ही आता. आणि ब्लॉग पण इथं स्टॉप करेन मी आता, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye Rudra, bye bye कर,
Bye bye.
Ground floor कर.
ग्राउंड फ्लोअरला जायचो आपण.
चलो guys, bye bye, take care.